आहे, जनावर वाहून गेले, शेतीचं प्रचंड नुकसान आहे, घर अगदी उघड्यावर पडले. सरकारकडे काय मागणी कराल?
ही परिस्थिती ना लईच विदारक झाली आता, की ऐकायलाही अंग थरथर कापतंय, सांगायला बी काळीज कापल्यासारखं होतंय. असं कधी घडलं नाही मराठवाड्याच्या आसपासच्या जिल्ह्यात असं कधी घडलं नाही. शेतकऱ्यांचं सगळं गेलं आहे. हे सरकारनं विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. बघा, त्याचं घरातलं धान्य गेलं, त्याच्या घरातले सगळे कपडे गेले, त्याने आणलेलं खत गेलं, जनावरांसाठी आणलेलं खाद्य ते पण गेलं, त्यांच्याकडं कडबाच्या ज्वारीच्या काही भुसं होते, भूस हे सगळं वाहून गेलं. जमिनी 2-2 फुटापेक्षा जास्त सगळ्या खंडाळून गेल्या. काहींचे पिकं आता काढण्याला आले होते, सोयाबीनपासून कापसापर्यंतचे फळबागा ह्या सगळ्या गेल्या. असं म्हणू नका गड्या सरकार आता की पहिल्या टप्प्यात मदत करतो, दुसऱ्या टप्प्यात करतो, तिसऱ्या टप्प्यात करतो. आमचं असं म्हणणं आहे हे बघितल्याच्या नंतर, आणि तुम्ही सरकार म्हणून सुद्धा बांधावर येतात आता सगळ्यांचे, थोडं शेतकऱ्यांचा आक्रोश आणि भावना सत्य समजून घ्या. सगळंच अधिकाऱ्याच्या म्हणण्यानं करू नका. अधिकाऱ्यांना सांगावं आणि तुम्ही करावं. एखाद्या शेतकऱ्याचं लाख रुपये नुकसान झालं आहे, कुठल्या तरी अधिकाऱ्याने सांगितलं, पंचनामा केला म्हणून तुम्ही त्याला 7-8 हजार रुपये देणार, ती वेळ आता नाही. आता वेळ कोणची आहे? राज्यातलं एखादे कामं बंद ठेवलं तरी चालेल, पण शेतकऱ्यांना आधार देऊन त्याला उभा करणं खूप गरजेचं आहे. याच्यासाठी तुम्ही जी शेतकऱ्यांना त्याचे नुकसान सांगितली, संबंधित गावकऱ्यांनी नुकसान सांगितली, याचा आधार घेऊन त्याला 100% मदत करणं गरजेचं आहे. तरच शेतकरी आता उभा राहू शकतो. नसता पापाचे वाटेकरी होऊ नका. विनाकारण तुम्ही पंचनामे देताल त्यानुसार करत राहताल, उभा राहणं खूप अवघड आहे. तुम्ही प्रत्यक्ष आता बांधावर सरकार म्हणून बघताय, आम्ही लोक बघतोय, शेतकऱ्यांचं काहीच राहिलं नाही. तर आज त्याला कपडे घ्यायचे. आता मी एक दोऱ्याचा बंडल सापडला मला तिथं, दोऱ्यापासून शेतकऱ्याला तसा संसार उभा करायचा, ते सुद्धा गेलंय. म्हणजे घरातलं तुमचं तेला मिठापासून सगळं त्याला पुन्हा संसार उभा करायचा. एखादं काहीतरी महासंकट यावं तसं हे खूप मोठं संकट आलेलं आहे. त्याच्यामुळं ना सध्या शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांच्यासाठी सरकारने कोणताच विचार करू नये, ना पैशाचा, ना सरकारवर कर्ज झालं आहे काय झालं, सरकारवर हमेशाच कर्ज आहे, म्हणून आमच्या लोकांना फाशी घ्यायची वेळ येऊ नये शेतकऱ्यांना. म्हणून जी नुकसान झालंय तीच भरपाई आता मिळायलाच पाहिजे. तुम्ही असंही म्हणता सरसकट नको, तुम्ही असंही म्हणतात की सरसकट नको, ज्याचं नुकसान झालं त्याला देऊ. तुम्हाला खड्ड्यामधल्या शेतीत आणि चढावरच्या शेतीत आम्हाला दाखवून द्या कुठं नुकसान झालं नाही, सरकारनेच दाखवा. आता मी येताना बघितलं भूमपासून काही काही चढावरती जमीन आहे, सोयाबीन पूर्ण जळून गेली, कारण तिच्यात 1 फूट पाणी, म्हणजे डोंगरावरचा भाग सांगतो सरकारला, आणि सरकार माहिती आहे आम्ही जिथं फिरतो ते पूर्ण ऐकतंय, म्हणून सांगतो की आम्ही चढ बघितले, खड्डे बघितले आणि नदीच्या काठावरचे गावं बघितले.
नदीच्या काठावरचे शेतं बघितले आणि गावाच्या शेजारचे पण शेतं बघितले, सगळ्यांचंच सारखं आहे. तुम्ही काय निकष लावणार की खाली नुकसान झालं आणि वर झालं नाही? शेतकरी खाली गावाच्या थरावर असो किंवा डोंगराच्या कडीला असो, शेतकरीचे नुकसान मात्र तुम्हाला सरसकट द्यावं लागणार आहे आणि एवढ्या वेळेस तुम्हाला ओला दुष्काळ जाहीर करावाच लागणार आहे. मी त्याशिवाय सुट्टी देत नाही. बघतो आम्ही आता, तुम्ही स्वतः बघून जाणार म्हणल्यावर, सरकारच बघून चाललंय म्हणल्याच्या नंतर तुम्हीच आता निकष ठरवणार आहे. त्या 2-4 दिवसात मला तर वाटतं कॅबिनेटची राज्य मंत्रिमंडळाची मंगळवार बुधवार वाट बघण्यापेक्षा इथून गेल्याबरोबर मुख्यमंत्र्यांनी 2-3 दिवसाच्याच राज्य मंत्रिमंडळाची बैठक घेऊन हे मान्य करायला पाहिजे आता की शेतकरी पूर्ण नेस्तनाबूत झाला आहे, त्याला आता बाकीचे कामं बंद ठेवून शेतकरी उभा करून 100% नुकसान भरपाईची मागणीच करणार आपण.
खरं तर आज सर्व मंत्रिमंडळ मराठवाड्यात उतरले, पाहणी करते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी आलेत आणि 18 टेम्पो की ट्रक त्यांनी संसार उपयोगी साहित्य भरून आणले. तर दुसरीकडे संजय राऊत यांनी टीका केली की एकनाथ शिंदे साहित्य हं, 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 हं.
हे तुम्हाला ते राजकारण जाऊन तिकडे खड्ड्यात, हे त्याच्यावर टीका करीन, ते त्या टीका मारा आमचे लोक, ह्या म्हणा शेतकऱ्याला भाषा.
हं.
हे बघा, असं मला म्हणजे टिंगल टवाळी नाही करायची.
हं.
एकनाथ शिंदे साहेबांनी काय 8-10 टेम्पो दिलेत का 18-20 दिलेत ते कौतुकास्पद आहे, पण त्याने काय होणार नाही हो.
हं. हं, हं, हं.
तुम्ही आम्ही जनरल मदत करून सुद्धा काय होणार नाही शेतकऱ्याला. सामान्य लोकांनी जरी मदत केली तरी उभा राहू शकत नाही शेतकरी, कारण शेतकरी एक नाही, घराघरात ह्या.
हं, हं. हं.
त्याच्यामुळं एकनाथ शिंदे साहेबांनी, अजितदादांनी आणि फडणवीस साहेब हे सगळेच ग्राउंडवर आहेत सध्या. तुम्ही एक काम करा ना, तुम्हीच बघितलं म्हणल्याच्या नंतर सगळे स्टॉप करा आता बाकीचे, आणि जो शेतकरी राज्याला समृद्ध करतो, मोठा करतो, त्या शेतकऱ्याला उचलायचं बघा आता, बाकीचे कामं बंद करा.
हं.
कारण ह्या कुणी टेम्पो पाठवील, कुणी मदत पाठवील, कुणी असं पाठवेल तसं पाठवेल, त्यांनी काय होणार? तुम्हाला सरकारलाच आता याच्यावरती तातडीची या 2-4 दिवसात विशेष तुम्ही कॅबिनेट बोलवा आणि त्याच्यात ही निर्णय घेऊन टाका की शेतकऱ्याला आम्ही 100% जे नुकसान झालंय तीच भरपाई देणार आहे, तरच आम्ही थांबतोय.
हं. हं.
नसता नाविलाज होऊ शकतो. आम्हाला सगळ्यांना जाम करावं लागतंय राज्य, त्याला नाविलाज. आता जर शेतकरी बापच मारायला लागला तर तुमचा मुलाहिजा करून चालणार नाही.
हां.
आणि आपल्याही सगळ्या पोरांना टीमला सांगतो, आपले गावागावात सेवक आहेत त्यांनाही सांगतो की बाबा महाराष्ट्रभर तुम्ही सेवक म्हणून काम करता किंवा मराठा सेवक म्हणून काम करता, सगळ्यांनी शेतकऱ्याच्या मदतीला जा सध्या.
हं.
बाकीचे कामं थोडे थांबव. कुणी पुरात गुतलंय तिकडं काढायला जा, कुणाला तेल मीठ लागतंय, कपडे लागतात आत्ता, ते द्यायचा प्रयत्न करा. कारणचा वेगळे वेगळे विषय समोर आहेत.
हं.
कारण शेतकऱ्यासमोर आणि मराठवाड्यात आणि मराठवाड्याच्या आसपासच्या जिल्ह्यात संकट उभं राहिले, त्यावेळेस आपण दुसऱ्या कार्यक्रमात विस्तार आणण्यापेक्षा मला वाटतं ते बंद करावं.
हं. हं, हं, हं.
दुसरे कार्यक्रम होत राहतील, येत राहतील, पुन्हा येतील, पुन्हा आता मेळावे आहेतच, ते बी येत राहतील, पण शेतकरी कधी उठणार?
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यासाठी सगळ्या सेवकांनी ना शेतकऱ्यांच्या मदतीला जा. कुणाला तेल लागतंय, मीठ द्या, कपडे द्या, पटापट सगळे मदतीला उभं राहणं गरजेचं आहे. पाण्यात गुतलाय त्याला घ्या, हॉस्पिटलला न्यायचं आहे, ते कामं करू लागा.
हं.
ते कामं मात्र अधिकारात 100% नुकसान भरपाई घेण्याचं काम आपण सरकारच्या मागं लागून करून घेऊ.
ओके दादा, thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.